Mumbai Pune एक्सप्रेसवरील हॉटेल व्यावसायिक कचरा प्लास्टिक उघड्यावर टाकल्यामुळे कुजलेल्या अन्नामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. उघड्यावर टाकलेल्या कचऱ्यावर मोकाट जनावरे ताव मारताना दिसून येत आहेत. तर हॉटेल्स चालक हुकुमशाही करत उघड्यावर कचरा टाकत असल्याने साजगाव हद्दीतील अनेक गावांचे आरोग्य धोक्यात आले आहे. पुणे मुंबई एक्सप्रेसवरून हजारो प्रवासी प्रवास करीत आहेत. एक्सप्रेसवेवर मध्यवर्ती ठिकाण साजगाव हद्दीत अनेक हॉटेल तसेच अन्य व्यावसायिक आहेत. वर्षांपासून येथील हॉटेल व्यावसायिक हॉटेलमधील कचरा हा उघड्यावर टाकून देत आहेत. हॉटेलमधील शिल्लक अन्न व कचरा, प्लास्टिक बाटल्या, प्लेटी सांजगावच्या परिसरात उघड्यावर टाकल्याने कचरा डेपोचे स्वरूप प्राप्त झाले आहे. त्यातून परिसरात दुर्गंधी पसरत आहे. उघड्यावर पडलेल्या शिल्लक अन्न व कचऱ्यावर मोकाट जनावरे ताव मारताना दिसत आहेत. हॉटेलमध्ये दररोज लाखो रुपयांची उलाढाल असतानाही हॉटेल चालक हुकुमशाही करत हॉटेलमधील उघड्यावर कचरा टाकत आहेत. हॉटेल चालकांनी कचरा विघटन व्यवस्थापन करून कचरा विल्हेवाट लावावी, अन्यथा साजगाव परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येईल अशी भीती नागरिक व्यक्त करीत आहेत. सध्या वातावरण तप्त झाले आहे. यामुळे कुजलेल्या अन्न व त्याची दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. हॉटेल मालकांनी या टाकाऊ पदार्थांची विल्हेवाट लावण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करावी व नागरिकांचे आरोग्य अबाधित ठेवण्यासाठी सहकार्य करावे अशी मागणी नागरिकांच्या वतीने सांजगावचे माजी सरपंच भाऊ गायकवाड यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.